नमस्कार, मी दीपक श्रावगे आणि आपण पाहत आहात लाईव्ह जनसत्ता. सावदा येथे दिनांक 11 रोजी येथील संभाजी चौकात शिवसेना सदस्य नोंदणी शिबिर उत्साहात संपन्न झाले. यावेळी इथे सुमारे 500च्या वर जणांनी आपली सदस्य नोंदणी करून घेतली. विशेषतः यावेळी लाडक्या बहिणींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहत शिवसेना सदस्य नोंदणी करून घेतली. पाहायचा वृत्तांत फक्त लाईव्ह जनसत्तावर.
लाईन जरा असं.
मागच्या वर्षी होतं, भेटलं मला मागच्या वर्षी. मागच्या वर्षी भेटलं.
शिंदेची पॉप्युलॅरिटी जास्त आहे, त्याच्याबद्दल फरक त्याने सांगितलं. म्हणजे असं म्हणून नाही की माझ्या चालला गेला.